इयत्ता अकरावी सेंट्रलाइज Online ॲडमिशन प्रोसेस दोन हजार पंचवीससाठी सुरू झालेली आहे. संपूर्ण राज्यभर एकाच पद्धतीनं ही ॲडमिशन प्रोसेस सुरू आहे. त्यामुळं काही तांत्रिक बाबीमध्ये अडचणी येत आहेत, तरी देखील त्यावर मार्ग काढून पुढे पुढे आपण जात आहोत. यामध्ये कोटानिहाय राखीव जागा किंवा कोटा अंतर्गत कोट्याअंतर्गत राखीव जागा ज्या असणाऱ्या आहेत त्या जागेवर नेमकं या विद्यार्थ्यांनी इयत्ता अकरावीसाठी कसा प्रवेश घ्यायचा, तो नेमका कुणाला घेता येतो, त्यासाठी नेमक्या कंडिशन्स म्हणजे अटी काय आहेत आणि कशा प्रकारे आपणाला अर्ज करावा लागणारा आहे, तो ऑनलाईन करावा लागणार आहे का ऑफलाईन करावा लागणार आहे, आणि त्या कोट्यामध्ये जे काही वेगळे प्रकार असणारे आहेत ते नेमके कोणते आहेत, त्याचा नेमका अर्थ काय आहे आणि मग मी कोणत्या कोट्यासाठी अप्लाय करू शकतो आणि त्याचं पर्सेंटेज काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी विद्यार्थी आणि जागृत पालक यांना माहीत असणं आवश्यक आहे. आणि म्हणून आज आपण या व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगानं चर्चा करणार आहोत. नमस्कार विद्यार्थी आणि जागृत पालक, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड आणि आपण पाहतात Yash Academy. आता सुरुवातीला आपण राखीव कोट्यांतर्गत प्रवेश म्हणजे कोटा सीट्स जे असणारे आहेत त्याच्यामध्ये आपण इथं बघूया. पहा, उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये प्रवेशासाठी केंद्रीय प्रवेशाच्या म्हणजे कॅप जागा व्यतिरिक्त संस्थांतर्गत इन हाऊस कोटा, व्यवस्थापन कोटा व अल्पसंख्याक शाळासाठी अल्पसंख्याक कोटा राखीव असेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. हे जर आपण पाहिलं तर इथं कोट्यांतर्गत प्रवेश घेत असताना तीन प्रकार पाहायला मिळतील. एक इन हाऊस कोटा आहे, व्यवस्थापन कोटा म्हणजे मॅनेजमेंट कोटा असेल आणि अल्पसंख्याक शाळांच्यासाठी अल्पसंख्याक कोटा हा राखीव असेल असं म्हटलेलं आहे. दुसरं त्यांनी म्हटलं की कोट्यांतर्गत प्रवेशासाठी सुद्धा विद्यार्थ्याने ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला या कोट्यांतर्गत प्रवेश मिळवायचा असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला ऑनलाईनच अर्ज करावा लागणारा आहे. म्हणजे अकरावीला कोणत्याही विद्यार्थ्याला प्रवेश, मग कला शाखा असेल, विज्ञान असेल किंवा कॉमर्स असेल, ऑनलाईन अर्ज करणं हे बंधनकारक असणारं आहे. आणि कोटा प्रवेशासाठी जर तुमची मागणी कोटा प्रवेशामधून असेल तर त्या फॉर्मवर एक तुम्हाला तिथं ऑप्शन पाहायला मिळेल, अप्लाय फॉर कोटा. म्हणजे त्या तुम्हाला हे जे तीन वेगळे प्रकार आहेत कोट्यांतर्गत प्रवेशासाठी, त्यासाठी तुम्हाला अप्लाय फॉर कोटा म्हणावं लागेल आणि मग कुठल्या कोट्यामधून तुम्ही तो प्रवेश घेताय त्यासाठी पुढची माहिती तुम्हाला भरावी लागणारी आहे. बरोबर आहे.
आता यातला पहिला जो प्रकार आहे तो इन हाऊस कोटा, संस्थांतर्गत कोटा. या संस्थांतर्गत कोटा नेमका काय याचा अर्थ विद्यार्थ्यांना माहीत असणं किंवा पालकांनाही माहीत असणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये अनेक नामवंत संस्था आहेत. रयत शिक्षण संस्था आहे, भारतीय विद्यापीठ आहे, स्वामी विवेकानंद आहे, आणखीन अशा अनेक बऱ्याचशा संस्था आहेत की त्यांची ज्युनियर कॉलेजेस किंवा कनिष्ठ महाविद्यालय आपण म्हणूया की जिथं अकरावी आणि बारावीचे वर्ग चालतात. लक्षात घ्या, जिथं अकरावी आणि बारावीचे वर्ग चालतात त्यांच्याच संस्थेचे त्या परिसरामध्ये काही हायस्कूल्स देखील असणारी आहेत. म्हणजे आपण असं गृहीत धरूया की एका ठिकाणी त्यांनी, आपण पुढचं वाचूया अगोदर काय म्हटलंय, उच्च माध्यमिक विद्यालय चालविणाऱ्या, म्हणजे उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजे जिथं अकरावीचे वर्ग चालतायत आणि बारावीचे पण वर्ग चालतायत, चालवणाऱ्या संस्थेने चालवलेल्या माध्यमिक शाळामधील, म्हणजे त्यांचीच ज्या संस्थेचं उच्च माध्यमिक विद्यालय किंवा कनिष्ठ महाविद्यालय आहे जिथं अकरावी बारावीचे वर्ग चालतात त्याच संस्थेनं चालवलेलं माध्यमिक शाळामधील इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थी या कोट्यांतर्गत प्रवेशासाठी पात्र असतील. म्हणजे पात्र कोण आहे, तर जिथं एखाद्या संस्थेचं ज्युनियर कॉलेज आहे, उच्च माध्यमिक विद्यालय आहे किंवा कनिष्ठ महाविद्यालय आहे, त्या परिसरामध्ये त्या संस्थेचं जर माध्यमिक शाळा असेल तर त्याच परिसरामध्ये म्हटलंय, फार जास्त अंतर नाही, तर त्या हायस्कूलमधून जो विद्यार्थी दहावी उत्तीर्ण झालेला आहे तो या कोट्याअंतर्गत प्रवेशासाठी पात्र असणारा आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे असं नाही की बऱ्याच वेळा असं होतं की एक संस्था आहे, त्याचं कॉलेज ज्युनियर कॉलेज इथं आहे आणि जवळ तीस चाळीस किलोमीटर अंतरावर त्याचं हायस्कूल आहे, तिथला मुलगा यासाठी अप्लाय करेल, तर हे चालणार नाही किंवा हे ॲप्लिकेबल नाही. या कोट्यांतर्गत सर्व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये दहा टक्के राखीव दहा टक्के जागा राखीव असतील, म्हणजे त्यासाठी दहा टक्के जागा राखीव ठेवलेल्या आहेत. त्याच संस्थेची बघा, त्याच परिसरातील इयत्ता दहावी वर्ग असलेली माध्यमिक शाळा नसेल अशा उच्च माध्यमिक विद्यालयात इनहाऊस कोटा लागू होणार नाही. म्हणजे एखाद्या संस्थेचं ज्युनियर कॉलेज, कनिष्ठ महाविद्यालय तुमच्या शेजारी आणि त्याच्या आजूबाजूला मात्र त्या संस्थेचं हायस्कूल नाही आहे की जिथं दहावीपर्यंत एज्युकेशन आहे, परंतु दुसऱ्या संस्थेचं आहे, तर तुम्हाला तिथं अप्लाय करता येणार नाही, तुम्ही तिथं पात्र असणार नाही इन हाऊस कोटासाठी. अल्पसंख्याक व बिगर अल्पसंख्याक उच्च माध्यमिक विद्यालयांना इन हाऊस कोट्यामधील जागा प्रवेश प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर भरता येतील, तसेच प्रत्यार्पित करता येतील, म्हणजे सरेंडर करता येतील, म्हणजे त्या तुम्ही कॅप राऊंडला देऊ शकाल.
अल्पसंख्याकचा नेमका अर्थ काय हे आपण पुढं बघणार आहोत. बिगर अल्पसंख्याक उच्च माध्यमिक विद्यालयांना इनहाऊस कोट्यामधील जागा प्रवेश प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर, जे टप्पे असणारे आहेत त्या टप्प्यावर भरता येतील. लक्षात घ्या, टप्पे असं म्हटलेलं आहे, ओपन टू ऑल म्हटलेलं नाही. त्यानंतर पुढं असं म्हटलंय की शासकीय शाळा असतील, स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील विद्यार्थ्याकरिता पन्नास टक्के इनहाऊस कोटा लागू असेल. म्हणजे अशा जर काही शाळा असतील की जिथं अकरावी बारावी त्यांच्याच माध्यमातून तिथं भरली जातील, तिथं पन्नास टक्के इनहाऊस कोटा लागू असणारा आहे. आता दुसरा भाग जो आहे तो व्यवस्थापन कोटा असं म्हटलं, मॅनेजमेंट कोटा. म्हणजे संस्थेचे जे काय मॅनेजमेंट असणार आहे, यापूर्वी आपण पाहिलं संस्था अंतर्गत कोटा, हा व्यवस्थापन कोटा हा भाग वेगळा आहे, मॅनेजमेंटसाठी तो राखीव असणार आहे. त्यांनी काय म्हटलंय, या कोट्याअंतर्गत सर्व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये, कोट्याअंतर्गत म्हणजे व्यवस्थापन कोट्याअंतर्गत, मॅनेजमेंट कोट्याअंतर्गत सर्व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये पाच टक्के जागा राखीव असतील. यामधील प्रवेश व्यवस्थापन संस्था ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेतून करू शकतील. म्हणजे इथं देखील तुम्हाला ऑनलाईन प्रवेश प्रक्रियाच तुम्हाला आहे, त्यातूनच तुम्हाला व्यवस्थापन कोटेतून प्रवेश तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही अप्लाय करू शकता, आपण असं म्हणूया. दुसरं त्याने असं म्हटलंय की अल्पसंख्याक व बिगर अल्पसंख्याक उच्च माध्यमिक विद्यालयांना व्यवस्थापन कोट्यातील जागा प्रवेश प्रक्रियेच्या चौथ्या फेरीपर्यंत भरता येतील व त्यानंतर प्रत्यार प्रत्यार्पित करणे अनिवार्य राहील. म्हणजे अल्पसंख्याक आणि बिगर अल्पसंख्याक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या बाबतीमध्ये त्याने असं म्हटलंय की हा व्यवस्थापन कोटा भरताना तुम्ही चौथ्या फेरीपर्यंत भरू शकता, परंतु त्यानंतर जे ओपन टू ऑल असणारी आहे फेरी शेवटची, त्यामध्ये तुम्ही ते सरेंडर करू शकता, प्रत्यार्पित करू शकता, म्हणजे कॅप राऊंडला तुम्ही ते देऊ शकता. म्हणजे हे व्यवस्थापन कोट्यामधून प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी असणार आहे. आता तिसरा पार्ट जो असणार आहे तो अल्पसंख्याक कोटा, मायनॉरिटी ज्याला आपण म्हणतो, अल्पसंख्याक, मग ते धार्मिक अल्पसंख्याक असतील किंवा भाषिक अल्पसंख्याक असणारे आहेत. म्हणजे धार ते उल्लेख पुढं आहे, अल्पसंख्याक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये केवळ अल्पसंख्याक, म्हणजे अल्पसंख्याकच्या बाबतीमध्ये जो डिफाईन केलेला पार्ट असणार आहे गव्हर सेंट्रल गव्हर्नमेंटनी, तेच पात्र असणार आहे. धार्मिक आणि भाषिक म्हणजे रिलिजियस असेल आणि लिंग्वॅस्टिक समुदायाच्या विद्यार्थ्यासाठी या कोट्यांतर्गत पन्नास टक्के जागा राखीव असतील. म्हणजे अल्पसंख्याकसाठी काही ज्युनियर कॉलेजेस म्हणजे संस्था आहेत, त्या संस्थेची जी काही कॉलेजेस चालवली जात आहेत बरं का, ते या पद्धतीनं तिथं ॲडमिशन प्रोसेस ही चालते, जिथं पन्नास टक्के रिझर्वेशन हे त्या विद्यार्थ्यांसाठी असणारं आहे. या कोट्यातून प्रवेशासाठी केवळ केवळ आणि केवळ अल्पसंख्याक, आता इथं पहा डिफाईन केलेत, ख्रिश्चन, जैन, बौद्ध, मुस्लिम, शीख, पारशी इत्यादी धार्मिक अल्पसंख्याक व भाषिक अल्पसंख्याक विद्यार्थी पात्र असतील. म्हणजे अल्पसंख्याक म्हणजे ही कॅटेगरी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, ख्रिश्चन, जैन, बौद्ध, मुस्लिम, शीख, पारशी हे अल्पसंख्याक असणारे आहेत किंवा भाषिक अल्पसंख्याक पण ते असणारे आहेत, तर हे पात्र असणारे आहेत. अल्पसंख्याक उच्च माध्यमिक विद्यालयांना अल्पसंख्याक कोट्यांतर्गत उपलब्ध असणाऱ्या जागा नियमित चार फेऱ्या संपेपर्यंत भरता येतील. अल्पसंख्याक कोट्यातील जागा रिक्त राहिल्यास तीन नियमित फेऱ्या संपल्यानंतरच कॅपकडे प्रत्यार्पित करता येतील. म्हणजे हे तिन्ही प्रकारचे कोट्याचे असणारे आहेत, इन हाऊस असेल, मॅनेजमेंट कोटा असेल किंवा अल्पसंख्याक कोटा, प्रत्येक फेरीला ते भरू शकतील. पण ज्या फेऱ्या आहेत ठरलेल्या चार, त्या झाल्यानंतर मात्र ओपन टू ऑलमध्ये तुम्हाला कॅपकडे ते प्रत्यार्पित करणं बंधनकारक असणारं आहे. आता इथं फार महत्त्वाचं आहे, तीनही कोट्यांतर्गत देण्यात आलेले प्रवेश त्वरित तात्काळ प्रवेश प्रक्रियेच्या वेब पोर्टलवर नोंदविणे उच्च माध्यमिक विद्यालयास बंधनकारक आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी पण ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचा तीनपैकी कोणत्या एका कोट्यातून प्रवेश जर निश्चित झाला असेल तर ते प्रवेश प्रक्रिया पार पडल्यानंतर वेब पोर्टलवर त्यांच्या नोंदणी करणं हे बंधनकारक असणारं आहे. कोट्यांतर्गत राखीव जागावरील प्रवेश, म्हणजे तिन्ही कोटे आले तर कोट्यांतर्गत राखीव जागावरील प्रवेश गुणवत्तेनुसार केले जातील, म्हणजे मेरिटनुसार असेल. त्यामध्ये ऑनलाईन अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांना संधी दिली जाईल. कोटा प्रवेशासाठी ऑनलाईन अप्लाय केलेल्या विद्यार्थ्यांची यादी विद्यालयांना मिळेल. म्हणजे अप्लाय फॉर कोटा ज्यावेळी तो विद्यार्थी म्हणतो त्यावेळेस ज्या विद्यार्थ्यांनी त्या संस्थेकडं, विद्यालयाकडं माग त्या विद्यालयाकडं ज्या नावानं मागणी केलेली आहे ज्युनियर कॉलेजकडं, तिकडं ती यादी जाईल आणि त्याप्रमाणे ते प्रवेश प्रक्रिया होणार आहे. ते विद्यार्थ्यांना त्यांच्या लॉग इनमधून या सगळ्या गोष्टी दिसणाऱ्या आहेत. ज्या संस्थेची त्याच परिसरातील माध्यमिक म्हणजे दहावी शाळा नसेल त्या संस्थेच्या उच्च माध्यमिक विद्यालयात संस्थांतर्गत इन हाऊस कोटा लागू असणार नाही, हे यापूर्वी तुम्हाला मी सांगितलेलं आहे.
अल्पसंख्याक कोटा केवळ अल्पसंख्याक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये अल्पसंख्याक समुदायाच्या विद्यार्थ्यासाठी राखीव असेल. म्हणजे इथं ज्या आपण पाच सहा कॅटेगरी एक्सप्लेन केल्या त्यांच्यासाठीच ते असणार आहे. बाकी बिगर अल्पसंख्याक विद्यालयात अल्पसंख्याक कोटा असणार नाही, बरोबर आहे. अल्पसंख्याक विभागाच्या नियमानुसार अल्पसंख्याक कोटा जागावरील प्रवेशात संबंधित संस्थेस प्राप्त दर्जाच्या अल्पसंख्याक समूहातील विद्यार्थ्यांना अग्रक्रम देण्यात येईल. म्हणजे त्या त्या अल्पसंख्याक ज्या काही संस्था आहेत, त्यांचे हायस्कूल्स आहेत किंवा ज्युनियर कॉलेजेस आहेत, त्या ठिकाणी त्यांनाच प्राधान्य देण्यात येणार आहे. सदर समूहातील पुरेसे विद्यार्थी उपलब्ध न झाल्यास इतर अल्पसंख्याक धार्मिक किंवा भाषिक समूहातील विद्यार्थ्यांना अंतर्गत प्रवेश देता येतील आणि शेवटी रिक्त जागा खुल्या प्रवेशासाठी केंद्रीय प्रवेशासाठी प्रत्यार्पित करता येतील. म्हणजे जर तिथं त्या धार्मिक जो उल्लेख असणारा आहे अल्पसंख्याक, तिथं जर त्या कॅटेगरीचे प्रवे पुरेसे विद्यार्थी उपलब्ध जर झाले नाही तर मग इतर धार्मिक किंवा भाषिक समूहातील विद्यार्थ्यांना प्रवेश देता येऊ शकतो. आणि हे चार टप्प्यापर्यंत आहे आणि शेवटचा राऊंड जो असणार आहे ओपन टॉल, तिथं राहिलेल्या जागा ह्या कॅपकडं तुम्हाला प्रत्यार्पित करता येतील. हा थोडक्यात एक चार्ट आहे, कोटा निहाय राखीव जागा, यावरून तुम्हाला स्पष्ट होईल. कोटा तीन प्रकारचे आहेत, इनहाऊस कोटा आहे, व्यवस्थापन कोटा, अल्पसंख्याक कोटा आहे. अल्पसंख्याक संस्थाच्या उच्च माध्यमिक विद्यालयात, म्हणजे अल्पसंख्याक संस्था ज्या असणाऱ्या आहेत त्यांच्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये इनहाऊस कोटा दहा टक्के असेल, व्यवस्थापन कोटा पाच टक्के असेल आणि अल्पसंख्याक कोटा हा पन्नास टक्के असणारा आहे. पण बिगर अल्पसंख्याक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये इनहाऊस कोटा दहा टक्के असेल, व्यवस्थापन कोटा पाच टक्के असेल आणि अल्पसंख्याक कोटा बिगर अल्पसंख्याक उच्च माध्यमिकाला तो लागू असणार नाही. म्हणजे या थोडक्यात या चार्टवरून देखील बऱ्याचशा गोष्टी ह्या क्लिअर होऊ शकतील. टीप त्यांनी दिलेली आहे, ज्या संस्थेची माध्यमिक म्हणजे इयत्ता दहावी शाळा उच्च माध्यमिकचे वर्ग असणाऱ्या त्याच परिसरात नाही त्यांच्या उच्च माध्यमिक विद्यालयासाठी इनहाऊस कोटा लागू होणार नाही. हे वारंवार का लिहिलं जात आहे, तर अंतर जर खूप जास्त असेल बरं का, पंचवीस तीस चाळीस किलोमीटर, तर तुम्हाला ते शक्य होणार नाही किंवा तिथं ते ॲप्लिकेबल नाही. म्हणून हे वारंवार इनहाऊस कोटा संस्था अंतर्गत कुणाला आहे हे सुरुवातीला आपण क्लिअर केलेलं आहे. व्यवस्थापन कोटा व अल्पसंख्याक कोटा प्रवेशासाठी कोणतंही कोणतेही आरक्षण लागू असणार नाही, लक्षात घ्या. कारण तिथं पन्नास टक्के प्रवेश प्रक्रियेला राखीव जागा असल्यामुळं इथं व्यवस्थापन कोटा अल्पसंख्याक कोटा प्रवेशासाठी कोणतेही आरक्षण लागू असणार नाही.
मला वाटतं विद्यार्थी मित्रांनो आणि जागृत जागृत पालक यांना निश्चितच ही माहिती समजली असेल. मला वाटतं की आपण प्रवेश प्रक्रियेमध्ये ज्यावेळी तुम्ही भाग घ्याल त्यावेळेस या गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे, कारण अनेक संस्था या महाराष्ट्रामध्ये आहेत की ज्यांची ज्युनियर कॉलेजेस आहेत, हायस्कूल्स आहेत आणि मग अशा वेळी प्रवेश प्रक्रिया घेताना आपल्या घराशेजारचं महाविद्यालय सोडून आपण दुसरीकडे देखील अर्ज करू शकतो. तर बाकीच्या अडचणी म्हणजे ज्या अडचणी विद्यार्थ्यांना पालकांना येत आहेत किंवा याचा नेमका अर्थ काय समजत नाही, यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. तर माझी खात्री आहे निश्चित तुम्हाला तो आवडलेला असणारा आहे. धन्यवाद.